Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
हॅलो,
सर नमस्कार सर.
नमस्कार.
सर विश्व ट्वेंटी फोर न्यूज कार्यकारी संपादक दाऊद मुल्ला बोलतोय सर.
काय आहे?
विश्व ट्वेंटी फोर न्यूज कार्यकारी संपादक दाऊद मुल्ला बोलतोय.
बोला की.
सर जी अक्कलकोटचे माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी शिवसेनात प्रवेश करणार आहे अशी जाहीर सगळीकडे बातमी प्रसारित होत आहे, तर त्याच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया असेल?
हं. काय प्रसंगी आहे? ज्येष्ठ नेते होते, पुनर्विचार करावा.
बर
काँग्रेसने एवढं भरभरून दिलं आहे. ते काँग्रेसकडे चार आमदार होते, गृहमंत्री होते, त्या पक्षाने सर्व त्यांना दिलेलं आहे.
बर
आता दोनदा पडले तरी त्यांना तिकीट आहे.
बर
गेले ते तीस वर्ष त्यांच्या घरात तिकीट असताना
हं.
जनता त्यांच्या मागा एक लाख मतं काँग्रेसमुळे त्यांना पडलेले आहेत.
बर
तर त्याचा फेरविचार करावा. काँग्रेस पक्षाला पुढं दिवस चांगले आहेत आणि असे ज्येष्ठ माणसांनी निर्णय तडकाफडकी घेऊ नये.
बर बर तर सर एकंदरीत बातमी अशी पण होती की भाजपचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी सुद्धा काही सोशल मीडियावर बाईट दिलेली आहे की काँग्रेस आता कधी भविष्यात सत्तेमध्ये येणार नाही, असं पण त्यांचं म्हणणं आहे.
हे असं काँग्रेस संपवायला फार लोक गेल्यात. काँग्रेस संपत नसती. काँग्रेस एक विचारधारा आहे आणि ते न संपणार आहे, एवढं लक्षात ठेवा.
बरं.
काय काँग्रेस संपवण्याला गेले अनेक लोक संपलेले आहेत.
हो. बरं. तर एकंदरीत तुम्हाला असं एक.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.